डोळखांब परिसरातील बाबरे गावचे कुणबी समाजातील वारकरी परंपरेचे विठ्ठल भक्त रिद्धीनाथ बाबांचे शिष्य मंगळवार दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी काळाच्या पडद्याआड. ह भ प कै.शंकर काळु पडवळ हे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी अनंतात विलीन झाले असून साल एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरपासून वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेत आळंदी पंढरपूर वारी नित्यनेमाने करीत तुंगारेश्वर मठाधिपती धरमनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाने अखंडित पायी वारी करणारे तसेच वारकरी संप्रदायाची परंपरा वाढवण्यासाठी अनेक तरुणांना भक्तिमार्गाला लावणारे बाबा यांनी निस्वार्थपणे सतत पंचेचाळीस वर्ष सेवा करत राहिले. जीवनात अनेक संकटावर मात करीत संसार सांभाळून वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करत राहिले. गावातील मंदिर असो की अन्य समाजहिताच्या बाबतीत बाबांचा नेहमी पुढाकार असे. तसेच आळंदी ते पंढरपूर अठरा दिवस पदयात्रेत न थकता न थांबता वारी करत राहिले. तसेच धसई ते आळंदी पायी यात्रेत पंधरा वर्ष नारायणगाव येथे अन्नदान करत वारकरी संप्रदाय कसा वाढेल हे प्रयत्न करत त्यासाठी अनेक नवतरुणांना भक्तिमार्गाला लावले. अखेर मंगळवार दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी बाबा अनंतात विलीन झाले आहेत. बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली.